मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव टाळणं जवळपास अशक्य झालं आहे. पण चांगली गोष्ट म्हणजे तणावावर नियंत्रण ठेवणं आपल्या हातात आहे. सर्वात पहिली गोष्ट, श्वसनाचे व्यायाम. दररोज 5 मिनिटे खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. यामुळे मन शांत होतं आणि विचार स्थिर होतात. दुसरी गोष्ट, शरीराला हालचाल द्या. रोजचा थोडा व्यायाम, चालणे किंवा योगासन तणाव पटकन दूर करतात. शरीर निरोगी असेल तर मनही निरोगी राहतं. तिसरी गोष्ट, छंद जोपासा. संगीत ऐकणे, वाचन करणे, चित्रकला किंवा कुठलाही आवडता छंद हे मनाला सकारात्मक ऊर्जा देतात. चौथं म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. कामांची प्राधान्यक्रमाने यादी करा. अवाजवी ताण घेऊ नका आणि नाही म्हणायला शिका. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या जवळच्या लोकांशी बोला. आपल्या भावना व्यक्त करणं ही तणाव कमी करण्याची सर्वोत्तम पद्धत आहे. लक्षात ठेवा, तणाव पूर्णपणे नाहीसा होऊ शकत.